बातमी आहे पिंपरी चिंचवड येथील गुन्हेगारी क्षेत्रातील. मंगळवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सायंकाळी चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपरी येथील भाटनगर पात्राशेठ झोपडपट्टीत एका रिक्षामधून आलेल्या तीन इसमांनी हवेत पिस्तुलीचे चार राऊंड फायर केले. या घटनेची माहिती कळताच तत्काळ घटनास्थळी दरोडे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास इंगोले, पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे व अंमलदार यांनी माहिती घेत आरोपी शाहरुख शेख वयवर्ष एकोणतीस राहणार दापोडी याचे नाव समोर आले. तसेच आरोपी मोहम्मद शोएब नुसार अल्वी वयवर्ष सत्तावीस राहणार दापोडी या दोघांना चिंचवड पोलिसांनी अवघ्या चार तासात अटक केली व सदर चौकशी सुरू आहे. याप्रसंगी स्वतः पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी बुधवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे. काय म्हणालेत अंकुश शिंदे, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी.
दिनांक सहा बारा दोन हजार बावीस रोजी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भाटनगर एरियात साडेपाच वाजता पत्राशेड झोपडपट्टीमध्ये जसं आपण सी सी टी व्हीमध्ये पाहिलं, अचानक तीन इसम किराणा मालाच्या दुकानासमोर आले, त्याच्याजवळ गेले. त्यातील एका इसमाने काउंटरवर त्याच्याकडचं हत्यार ठेवलं आणि सी सी टी व्ही कॅमेरे बंद करण्यास सांगितलं. त्यानंतर तिथं पुढे जाऊन त्यांनी तिथल्या लोकांना दमदाटी केली आणि मग बाहेर येऊन एक जणाने हवेमध्ये गोळीबार केला आणि रिक्षामध्ये बसून निघून गेले. जात असताना तिथून एक शंभर मीटर अंतरावर भाटनगर आणि बौद्धनगर इथं त्यांनी हवेमध्ये गोळीबार केला आणि एका इसमाचा मोबाईल हिसकावून घेतला. याच्यामध्ये घटनास्थळावर आम्ही सगळे वरिष्ठ अधिकारी आणि सगळेच गेलेलो होतो. त्याच्यानंतर काही टीम तयार केले आम्ही आणि त्यामध्ये रात्री शाहरुख खान, शाहनवाज खान शेख, फारुख शाहनवाज खान शेख आणि शोएब शेख ह्या तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर शोएब अल्वी हा एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे. याच्यामधील हे आरोपी आहेत दापोडी पुणेतले राहणारे आहेत आणि यांच्यामध्ये पुणे शहरामध्ये दोन हजार तेरा आणि यापैकी एकावर दोन गुन्हे चिंचवड पोलीस स्टेशन आणि पिंपरी पोलीस स्टेशनला दोन हजार बारा आणि तेरामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. तर अशी ही घटना काल संध्याकाळी घडलेली होती. त्याच्यामध्ये आमचे गुंडा स्क्वॉडचे लोक, crime branch, D C P zone यांनी रात्रभर उत्कृष्ट कामगिरी करून आरोपींना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि माहिती मिळाल्यानुसार थोड्याच वेळात त्यांच्याकडच्या हत्यारासह आम्ही त्यांना कोर्टामध्ये सादर करणार आहोत.
सर, कालपासून एक शंका सगळ्यांच्या मनात होतीये की नेमके राऊंड किती फायर झाले, त्याचा नेमका आकडा जो आहे तो अजून आलेला नाही.
हो, नेमके राऊंड चार राऊंड फायर झाल्याची आत्तापर्यंतची आपल्याकडे जे हे आहे पुरावा आहे, त्याच्यावरून चार राऊंड फायर झालेले आहेत.
पण एकंदरीत सर, गेल्या आठ दहा दिवसामध्ये ज्या पद्धतीनं फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत किंवा कधी त्याचा मर्डर असेल, एकूण परिस्थिती पाहिली तर कायदा सुव्यवस्था थोडीशी ढासळली असं तुम्हाला वाटत नाही किंवा काहीतरी?
हो, तसं अजिबात झालेलं नाही. जुनी जर आकडेवारी तुम्ही मागील दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस याच्यामधली जर आकडेवारी पाहिली तर मला वाटतं आपण चांगल्या फुटिंगवर आहोत आणि गंभीर गुन्ह्यामध्ये तर अतिशय सिरियसली घेऊन आरोपी अटक करणे, त्यांच्यावर M C O C, M P D एचे कारवाई करणे आणि दररोज चेकिंग करून त्यांना धाक बसेल अशा प्रकारची कारवाई करणे हे चालू आहे आपलं सतत. गोळीबाराचं कारण म्हणजे दहाव्या महिन्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये इरफान शेख नावाच्या त्याच्या नातेवाईकाचं नाव आलेलं होतं समोर, तर त्याचा जाब विचारण्यासाठी त्या ठिकाणी तो गेलेला होता. शेजारीच त्याची बहिणी त्या ठिकाणी राहते, तर असा तो प्रकार झालेला आहे त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये एक नाव आलेलं आहे जो दिल्लीचा रहिवासी आहे, दिल्लीचा, जो यांच्याबरोबर एका ट्रान्सजेंडरबरोबर मागील सहा महिन्यापासून राहत होता. तर ह्या त्याच्यामुळे त्यांची ओळख झालेली आहे. त्याच्याही आपण मागावर आहोत त्या व्यक्तीच्या ज्यांनी यांना सप्लाय केलं त्याच्या.